Amravati शहरातील विभागीय आयुक्त कार्यालय समोर असलेल्या सेंट थॉमस चर्च जवळ मादी बिबट पिल्लासह वावरताना दिसून आल्याने मोठी खळबळ उडाली. 1 ऑक्टोबरच्या दिवशी चर्च जवळ असलेल्या घराजवळ बिबट आढळून आला. येथील कुत्र्याच्या पिल्ल्याची शिकार बिबटने केली याचीच माहिती नागरिकांनी वनविभागाला दिली असता वनविभाग रेस्क्यू पथक रात्री दाखल झालं. रात्री संपूर्ण परिसरात शोध मोहीम राबविण्यात आली. आज 3 ऑक्टोबरच्या सकाळी चर्च जवळील परिसरात पिंजरा लावून वनविभाग पथक बिबटच्या मागावर होते. बियाणी चौक ते welcome point मार्गावर सकाळ संध्याकाळी वॉकिंग करणाऱ्यांची मोठी वर्दळ असल्यामुळे आता चक्क बिबट आढळून आल्याने भीतीचे वातावरण पसरले. यावर नागरिकांनी पहाटे संध्याकाळी या परिसरात फिरणे टाळा, समूहाने फिरायला जावे असे आवाहन वनविभाग रेस्क्यू पथकाचे अमोल गावनेर यांनी Vidarbha Matadarच्या माध्यमाद्वारे आवाहन केले आहे.
कॅम्प परिसरामध्ये बिबट आढळून आलेले आहेत, आपण सुद्धा सतर्क झालेले आहेत, रेस्क्यू पथक दाखल झाले आहेत, काय घटना?
दिनांक 2 ऑक्टोबरला माननीय उपवनसंरक्षक अमरावती वन विभाग अमरावती यांना एक दूरध्वनी आला की सेंट थॉमस परिसरामध्ये बिबट काही नागरिकांना दिसून आला. तर त्यानुसार सरांनी आमच्या रेस्क्यू टीमला स्थानिक वन परिक्षेत्र अधिकारी वडाळी येथील स्थानिक कर्मचाऱ्यांना इथे गस्तीसाठी पाठवले असता त्यावेळेस आम्ही पण सुद्धा पाहिलं होतं, एक छोटासा बिबट दिसून आला आणि त्यानुसार मग माननीय उपवनसंरक्षक यांच्या आदेशानुसार सदर परिसरामध्ये एक ट्रॅपकेज सुद्धा लावण्यात आलेला आहे व तसेच दिवस रात्र आमचे स्थानिक वन कर्मचारी व रेस्क्यू टीमचे कर्मचारी हे सदर परिसरामध्ये गस्ती करत आहे.
मॉर्निंग वॉकला आता नागरिक दिसून येतात, सकाळपासून निघतात, सायंकाळी निघतात, तर भीती निर्माण झालेली आहे, काय आवाहन करा नागरिकांना?
नागरिकांना काही सूचनांचं असं पालन आहे की सकाळी मॉर्निंग वॉकला फिरताना एकट्याने फिरू नये किंवा वयस्कर जे पुरुष आहे त्यांनी समूहाने जायला हवं. थोडा दिवस उजळल्यानंतरच मॉर्निंग वॉकला जाणे. तसेच लहान मुलं जे आहे त्यांना एकट्याला खेळायला बाहेर सोडू नये किंवा ज्या घरामध्ये तुमच्या पाळीव कुत्रे असेल किंवा तर इतर कुठले प्राणी असेल त्यांना थोडं आतमध्ये ठेवा काही दिवस. आणि बरेच वेळा इकडून PKUचा कॅम्पस लागून असल्यामुळे बिबट येतो आणि निघून जातो.
आणि काय घटना घडली आपण या बिबटने या ठिकाणी कुत्रा
माझं नाव कीर्ती डॅनियल मनोरे आहे. संध्याकाळी 4 वाजता 1 तारखेला झाडावर म्हणजे पक्ष्यांचा किलकिलाट होता, तेव्हा मुलगा म्हणाला मम्मी काहीतरी आवाज येतोय. तेव्हा आम्ही जाऊन पाहिलं तर तिथं मागं आमच्या घराच्या मागं तिथून विंडोमधून दिसतं आम्हाला, तर तिथं झाडावर बिबट्या बसला होता. त्याच्यानंतर तो पुन्हा गेला आणि मग आम्ही फॉरेस्ट कर्मचाऱ्यांना सांगितलं की 112वर आम्ही कॉल केला आणि त्यांना माहिती दिली की बिबट्या आम्हाला आढळला आहे. माझ्या मिस्टरांनी, डॅनियल मनोरे, त्यांनी दिला. मग संध्याकाळी 6 वाजता ते आले. मग 6 वाजेपर्यंत तर 10 वाजेपर्यंत ते इथंच होते. तर 10 वाजता पुन्हा मग कुत्र्यां भुकायला लागले. तर तेव्हा त्यांनी टॉर्च वगैरे मारून पाहिला, तर मग इथं संध्याकाळी त्यांना 10 वाजता दिसला पुन्हा. आणि आमच्याकडे 5 कुत्र्याचे पिल्ले आहेत, त्याच्यामधलं एक कुत्र्याचं पिल्लं त्यांनी नेलं.
एक पिल्लाची शिकार केली.
हो, एका पिल्ल्याची शिकार केली.
आता आपल्याला बिबट आढळून आलाय, भीती निर्माण झाली असेल.
हो, भीती तर निर्माण झालीच आहे. मुलाला आहेत माझे 2 लहान, अनुग्रह आश्रय. पण कर्मचारी वगैरे काल दिवसभर होते, तर काही एवढं भीतीचं हे नाही झालं.
कॅम्प परिसरातील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सेंट थॉमस चर्चच्या परिसरामध्ये चक्क 1 ऑक्टोबरच्या रात्री मादी बिबट आपल्या पिल्लांसह दिसून आल्याने खळबळ निर्माण झालेली आहे. हीच माहिती वन विभागाला मिळताच अमोल गावनेर अधिकारी सोबतच कर्मचाऱ्यांनी धाव घेतलेली आहे. थेट दाखल झालो आहेत याच परिसरामध्ये. चर्चच्या परिसरामध्येच निवासस्थान एक घर आहे, त्या बाजूलाच मादी बिबट आढळून आल्याने खळबळ उडाली आहे आणि या ठिकाणी आता पिंजरा लावण्यात आलेला आहे. बकरीला आत ठेवण्यात आलेला आहे आणि पिंजरा लावून बाहेरच कर्मचारी लक्ष देऊन आहेत. मादी बिबटसह पिल्ले याच पिंजऱ्यामध्ये येईल का ही वाट पाहत आहेत. आणि हा परिसर वर्दळीचा आहे. विभागीय आयुक्त कार्यालय आणि परिसर बियाणी चौकचा हा परिसर आहे. सोबतच याच परिसरामध्ये जंगल सदृश्य या ठिकाणी काही एरिया पण आहेत. या परिसरामध्ये बिबट पुन्हा आढळून येणे हे अतिशय धोकादायक आहेत. नागरिकांनी सावध राहण्याचा इशारा यावेळी वन विभागाने दिलेला आहे. कॅमेरामन सागर ताडेसह मी अजित शृंगारे, पात्रा Vidarbha Matadar, Amravati.